Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. स्वागत आहे सगळ्यांना. आपण पहिला आवाज चेक करून घेऊया. आणि लाईव्ह बुकमध्ये आपण जे बुक वाचतोय त्या बुकचं नाव आहे the power of your subconscious mind. आणि ते बुक आपण 210 पेजपर्यंत आलेलो आहोत. आता ह्या बुकमध्ये डॉक्टर जोसेफ मर्फी लेखक सांगायचा प्रयत्न करतोय आपल्याला की आपली जी सबकॉन्शियस माइंडची पॉवर आहे ती खूपच काय म्हणू शकतो, अनलिमिटेड आहे. म्हणजे आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडकडून काहीही करून घेऊ शकतो आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतंच असतं, कारण आपलं सबकॉन्शियस माइंड हे युनिवर्सला कनेक्टेड आहे. फक्त ते कसं ॲक्टिवेट करायचं किंवा ते कसं काम करतं हे सगळं उदाहरणं एक्सप्लेन करून, उदाहरणं देऊन, एक्झाम्पल देऊन या बुकमध्ये सांगितलेलं आहे. आणि आत्तापर्यंत आपण ते वाचलेलं सुद्धा आहे. आता आपण वाचतोय 211 पेज आणि आज आपला दिवस आहे 46. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी खूप सारं thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणाला हे बुक वाचायचं असेल, the power of your subconscious mind, नाव हेच आहे आणि इंग्लिशमध्ये असणार आहे आणि हिंदीमध्ये पण आहे. माझ्या घरी मराठी होतं म्हणून मी मराठी सुरू केलेलं आहे. आणि ज्यांना टाईम नसेल त्यांना माझे व्हिडिओ पाठवा. तर पुढे आपण वाचूया. बोटचे पण पेपणाचा कधीच विजय होत नाही. म्हणजे खोटं किंवा खोटं वागतात त्यांचा कधीच विजय होत नाही. ते त्याच्यात लेखक काय सांगतोय, लोकांच्या रडण्या भेकण्याला, आदळआपट करण्याला किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या भावनिक दबावाला बळी पडून त्यांना तुमचा फायदा घेऊ देऊ नका. असे वागणारे लोक हुकुमशहा असतात, जे तुम्हाला गुलाम बनवून त्यांच्या मनासारखे वागायला भाग पाडतात. दृढ पण दयाळू बना आणि त्यांच्या मागण्यांपुढे मान तुकवू नका. असे त्यांना तुष्ट करणे कधीच जीवन जिंकत नसतात. त्यांच्या अपराधात, स्वार्थीपणात आणि मालकी हक्काच्या हव्यासात भागीदार बनायला नकार द्या. तुम्ही या पृथ्वीवर तुमच्या आदर्शाच्या पूर्तीसाठी आणि जीवनाचे शाश्वत सत्य आणि सनातन सनातन आध्यात्मिक मूल्यांशी प्रामाणिक राहण्यासाठी आला आहात. तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपासून विचलित करू शकेल असा अधिकार जगातील कोणाही व्यक्तीला देऊ नका. तुमच्यातील सुप्त प्रतिभा जगासमोर प्रकट करणे, हे करण्यातून मानवतेची सेवा करणे हे तुमचे उद्दिष्ट आहे. ईश्वराच्या सत्य शिवम सुंदरम या तत्वांना जगातील जास्तीत जास्त लोकांच्या नजरेसमोर आणणे हे तुमचे उद्दिष्ट आहे. तुमच्या आदर्शांशी निष्ठावान राहा. त्यामुळे तुम्हाला जी शांती, सुख आणि सिद्धी मिळेल ती या पृथ्वीतलावरील सगळ्यांसाठी आशीर्वाद रूप असेल, हे अगदी निश्चितपणे जाणून घ्या. एका भागाचा सुसंवाद हा समग्राचा सुसंवाद असतो, कारण समग्र हा त्याच्या अंशात असतो आणि अंश समग्रात असतो. पॉल म्हणतात त्याप्रमाणे तुम्ही इतरांच्या प्रेमाचे ऋणी आहात आणि स्वास्थ्य, आनंद आणि मनाच्या शांतीच्या नियमाची परिपूर्ती प्रेमानेच होत असते. तर आपण एक ना एक आपण एक्झाम्पल आता घेऊया. आता लाईव्हला मला 6-7 जण दिसत आहेत, ओके. पण जे कमेंट येत आहेत ना ते काही खराब असू शकतात, पण त्या खराब कमेंटला जर मी रिस्पॉन्ड केला तर होईल काय की माझं जे पीस ऑफ माइंड आहे ते खराब होईल, बरोबर आहे. पण त्याच कमेंटला जर मी काही रिस्पॉन्स नाही केला आणि तुम्ही सुद्धा काही रिस्पॉन्स न करता माझा व्हिडिओ लाईक केले आणि हे जे वाचन चालू आहे ते ऐकत बसला तर होईल काय, जसं की आपण कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघा, त्याच्यात एक माणूस फक्त नकार द्यायचा सगळ्या गोष्टींना, चांगल्या गोष्टींना नायरा टाकायचा, चांगल्या गोष्टींना चुकीचं म्हणायचा. पण त्या दुसऱ्या माणसाला कळत होतं की हा का असं करतोय. मग त्यांनी काय केलं, त्या माणसासाठी प्रार्थना केली. काय केलं त्यांनी, फक्त प्रार्थना केली, त्याला विरोध केला नाही केला, त्याला काहीच केलं नाही, त्याला आहे तसंच राहू दिलं. पण हळूहळू त्याच्यामध्ये चेंजेस होत गेले. तर आपण सुद्धा, लेखक सांगतो, आपण पण आपल्या आयुष्यात असंच वागायचंय. जे लोक निगेटिव्ह बोलतायत, जे लोक आपल्याला आदळआपट करून आपलं खरंच करून घेतायत, त्यांच्या तुम्ही बळी पडू नका. अशी लोक हुकुमशहा असतात, स्वतः पण पुढे जात नाही, आपल्याला पण पुढे जाऊ देत नाही. मग आपल्या पीस ऑफ माइंड कशाला खराब करायचं त्यासाठी. पुढे, मानवी संबंधातील फायदेशीर मुद्दे. तुमचे मन एक असे रेकॉर्डिंग मशीन आहे जे त्यांच्यावर अंकित झालेले तुमच्या नेहमीच्या सवयीचे विचार पुन्हा उत्पन्न करीत असते. जेव्हा तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करीत असता तेव्हा खरे तर तुम्ही स्वतःचेच भले चिंतित असतात. बघा, ह्या वाक्यामध्ये काय लिहिलंय, जेव्हा आपण दुसऱ्याच्या भल्याचा विचार करत असतो की ह्याचं चांगलं झालं पाहिजे, ह्याचं चांगलं झालं पाहिजे, तेव्हा तर खरं म्हणजे आपण आपलंच भलं चिंतित असतो. कारण ह्या बुकमध्ये 1-2 व्हिडिओ आधी जर तुम्ही बघितलं तर आपण जर प्रेम दिलं तर आपल्याला 100x करून प्रेम परत मिळत आहे. आपण जर राग दिला तर 100x करून राग परत मिळत आहे. आपण जर जलन किंवा बदल्याची भावना दिली तर तेच आपल्याला 100x करून परत मिळत असतं. म्हणून आपण सगळ्यांना काय म्हणू शकतो, शुभेच्छा देऊ शकतो, प्रेम देऊ शकतो, दया देऊ शकतो आणि मग तेच आपल्याला 100x करून परत मिळतं.
सेकंड, घृणात्मक किंवा तिरस्कारात्मक विचार एक मानसिक विष असते. इतरांचे वाईट चिंतू नका, कारण असे करणे म्हणजे स्वतःचेच वाईट चिंतने असते. हे बघा, नेक्स्ट वाक्यामध्ये, पहिल्या एका वाक्यामध्ये होतं की जेव्हा तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करता तेव्हा तर खरं आपल्याच भल्याचा विचार होत असतो. आणि दुसऱ्या ह्याच्यात पहिलंच वाक्य असं आहे, इतरांचे वाईट चिंतू नका, कारण असे करणे म्हणजे स्वतःचेच वाईट चिंतने असते. तुमच्या मानसिक ब्रह्मांडात तुम्ही एकटेच विचार करीत असता आणि तुमचे विचार सर्जनात्मक असतात. ते तुमच्या विचारांना अनुसरून अनुभव साकार करीत असतात. आपण जे विचार करत असतो ना ते क्रिएट करत असतात, काही ना काही क्रिएटच करत असतात. मग चांगले विचार केले तर चांगल्याच गोष्टी क्रिएट होतील. 3, तुमचे मन एक रचनात्मक माध्यम आहे, म्हणून तुम्ही इतरांच्या बाबतीत जे विचार करता व ज्या भावना अनुभवता तेच तुमच्या स्वतःच्या अनुभवाला येत असतात. सुवर्ण नियमाचा हाच अर्थ होतो. इतरांनी तुमच्याबाबत जे विचार करावेत असे तुम्हाला वाटते ते व तसेच विचार त्यांच्याबाबत पण करा. आता ह्याच्यात परत आपण 2-3 पेज आधी वाचलं होतं की आपल्याला जर वाटतं कोणी आपल्याला रिस्पेक्ट करावा तर आधी आपण रिस्पेक्ट करा. आपल्याला वाटतं कोणी आपल्याला प्रेम करावं तर आधी आपण प्रेम करावं. आपल्याला वाटतं कोणी आपल्याला गिफ्ट द्यावं तर आधी आपण सुरू करायचं गिफ्ट द्यायला. तर इथे तेच दिलेलं आहे. इतरांनी तुमच्याबाबत जे विचार करावेत असे तुम्हाला वाटते तेच तसेच विचार तुमच्या त्यांच्या पण बाबत करा. म्हणजे आपण विचार करतो ना, हा आपण एखाद्या रूममध्ये येतो आणि दोन दोन व्यक्ती बोलत आहेत आणि आपण आलो आणि ते लोक गप्प बसले, तर आपल्या मनात पहिलंच येतं, हा हे लोक माझ्याबद्दलच बोलत, का ते लोक आपल्याबद्दल बोलत असतील, काही कारण आहे का? नाही ना. आपण हा विचार केला मग ते पण आपल्याबद्दल हाच विचार करतील. जर आपण विचार केला की अरे त्यांचं काहीतरी सिक्रेट चालू असेल, आपण डिस्टर्ब केलं, म्हणजे आपण त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट व्यक्त केला, तर ते पण नेक्स्ट टाइम आपल्याबद्दल रिस्पेक्टच व्यक्त करतील. 4, इतरांना फसवणे, लुबाडणे किंवा कपट करणे यातून तुम्ही स्वतःचे नुकसान, अभाव व मर्यादा निर्माण करता. तुमचे अचेतन मन तुमच्या आंतरिक प्रेरणांना, विचारांना आणि भावनांना रेकॉर्ड करीत असते. ज्यावेळी ही त्रिसूत्री नकारात्मक असते तेव्हा नुकसान, मर्यादा आणि अडचणी तुमच्याकडे अगणित मार्गाने येऊ लागतात. तुम्ही जे इतरांसाठी कराल ते स्वतःसाठी करीत असता. इतरांसाठी खड्डा खोदणारा स्वतः त्यास पडत असतो. हे आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं आहे. इतरांसाठी खड्डा खणला तर आपणच स्वतः त्याच्यात पडत असतो. पाचवं आहे, तुम्ही इतरांचे केलेले भले, त्यांना दाखवलेला दयाळूपणा, प्रेम आणि जपलेले हित कितीतरी पटीने वाढून तुमच्याकडे परत येतंय. 100x सांगितलं ना, 100x करून सगळं परत येतं.
6. इतरांबद्दल तुम्ही काय विचार करता याबद्दल सर्वस्वी तुम्हीच जबाबदार असता. एखाद्याबाबत तुम्ही जसा विचार करता याला खुद्द ती व्यक्ती अजिबात जबाबदार नसते. तुमच्याच विचारांनी त्यांच्यात पूर्ण निर्मिती होत असते. इतर व्यक्तींबद्दल आता तुम्ही काय विचार करीत आहात?